Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. सोनई इथे अल्पवयीन मुलीवरती झालेल्या अत्याचाराची घटना ही अतिशय निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा तीव्र निषेध असून यामधील मुख्य आरोपी उत्तम बळवंता वैरागर याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी रविवारी ख्रिश्चन आणि दलित बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधनं मूक मोर्चानं एकत्र येऊन सोनई पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलं. या प्रसंगी RPIचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी म्हटलंय की ही घटना निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेमधील मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, परंतु काही समाजकंटक हे झालेल्या घटनेला जातीय रंग देऊ पाहतायत. हा प्रकार थांबला पाहिजे. या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून पास्टर सुनील गंगावणे आणि पास्टर संजय वैरागर यांना विनाकारण गोवण्यात आले. त्यामुळे पोलिसांनी या घटनेचा तपास करून सत्य समोर आणणं गरजेचं आहे. ज्यांनी या घटनेचं चित्रीकरण करून व्हायरल केलं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना सहआरोपी करावं. दरम्यान या प्रसंगी विजय गायकवाड यांनी म्हटलंय की ही घटना पुरोगामी महाराष्ट्रासाठी निंदनीय आहे. आरोपीला कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर व्यक्तीमुळे ख्रिश्चन धर्मियांच्या पवित्र स्थानाची विटंबना झाली आहे. या प्रकरणाचा तपास CIDच्या मार्फत करण्यात यावा. खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा. आरोपीस कठोरात कठोर शिक्षा व्हावी. फिर्यादीची नार्को टेस्ट करावी. संबंधित व्हिडिओ समाज माध्यमांवरती ज्यांनी व्हायरल करून मुलीची आणि कुटुंबियांची बदनामी केली याबाबत तपास करावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावं. सदर गुन्ह्यामध्ये ख्रिश्चन धर्माचे दोनही पास्टर यांचा कुठलाही संबंध नसताना जाणीवपूर्वक त्यांना गुन्ह्यामध्ये गोवण्यात आलंय. त्यामुळे याचा पारदर्शक तपास व्हावा असं निवेदनात म्हटलंय. या प्रकरणाचा तपास CIDच्या मार्फत करण्यात यावा. माजी सरपंच दादासाहेब वैरागर यावेळी म्हणालेत की गुन्हेगाराला जातपात धर्म नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. मुख्य आरोपी उत्तम बळवंत वैरागर याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि चिमुकलीला न्याय मिळावा. या घटनेसाठी तपास हा CIDकडे देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रसंगी RPI जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात तसेच विधिज्ञ सुदाम ठुबे, विजय जगताप, विधिज्ञ जमीर शेख, सचिन पवार, सुशील धायजे तसेच पप्पू इंगळे, संतोष मोरे, विजय जगताप, दादासाहेब वैरागर, सचिन वैरागर, मुकेश साळवे, भाऊसाहेब भिंगारदिवे आदींसह सोनईसह नेवासे तालुक्यामधून समाज बांधव या ठिकाणी हजर होते. निवेदन सोनई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांनी स्वीकारलंय.
दोषी.
सोनई गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. उत्तम बळवंत वैरागर नावाचा एक 75 ते 80 वर्षाचा म्हातारा माणूस यांनी अतिशय एक चिमुकली मुलगी, जिचं वय 11 की 12 होतं, त्या मुलीवर त्यांनी बळजबरी प्रकारे संभोग करून तिच्यावर बलात्कार केला आहे. आणि हा प्रकार गेली 2-3 महिन्यापासून तो त्यासोबत करत होता. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का त्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज सोनईतील सर्व दलित, ख्रिश्चन, आदिवासी, बहुजनाचे काही तरुण मित्र, काही माता भगिनी, काही चर्च मंडळी आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी आज सोनई पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घटनेचा आम्ही सर्वांनी निषेध केलाच आहे. उद्यापासून संपूर्ण जिल्हाभर सर्व रिपाईच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही या घटनेचा निषेध करणार आहोत. ही घटना घडत असताना ज्या नराधमाने हे कृत्य केलं आहे त्या नराधमाचं कृत्य करत असताना काही मुलांनी शूटिंग पण काढली होती, त्यांच्या मोबाईलमध्ये ते कॅच झालेलं आहे. आणि जेवढा दोषी तो नराधम आहे या घटनेला, तेवढे दोषी ज्यांनी ही शूटिंग काढली ते पण आहेत. कारण त्यांनी तात्काळ जर शूटिंग काढत असताना त्यांनी त्या नराधमाला उचलून मारून टाकलं असतं किंवा पोलीस ताब्यात दिलं असतं तर त्या मुलीचं जीव वाचला असतं, त्या मुलीचं घडलं कृत्य वाचलं असतं. आणि म्हणून आम्ही तेवढेच निषेध त्या मोबाईलमध्ये शूटिंग करणाऱ्यांचा पण करतो. आणि आमची अशी मागणी वरिष्ठाकडं की लवकरच या आरोपीला फाशी झाली पाहिजे, त्यांनी शूटिंग काढली त्यांनाही पण अटक केलं पाहिजे, त्यांना सह आरोपी केली पाहिजे, त्यांचे नार्को टेस्ट करून त्यांनी ही घटना घडून आणली का, त्यांच्या मागं काय षडयंत्र होतं हे पण सत्य जनतेसमोर आलं पाहिजे.
उत्तम वैरागर ही एक व्यक्ती जी पास्टर नाही, जिच्या ख्रिश्चन धर्मियासोबत काही संबंध नाही, ही व्यक्ती ख्रिश्चन भासून पास्टर भासवून पास्टरनी एका चर्चमध्ये बलात्कार केला अशी बातमी मीडियामध्ये देण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना मध्ये घडली. परंतु खरे पाहता विनियार्ड चर्च त्यातील पास्टर सुनील गंगावणे यांचा त्या घटनेशी काही एक संबंध नाही. त्या घटनेच्या वेळी पास्टर सुनील गंगावणे हे नगर जिल्ह्यात त्यांचं जे राहतं घर आहे त्या ठिकाणी होते आणि या ठिकाणी सोनईमध्ये केवळ पास्टर गंगावणे हे रविवारची भक्ती घेण्याकरता येत असून बाकी त्यांचा कुठल्याही ॲक्टिव्हिटी सोनई जिल्ह्यामध्ये नव्हती. तरी त्यांचं नाव घेण्यात आलं आणि त्यांना या खोट्या गुन्ह्यामध्ये रोवून त्यांची कशी छळवणूक होईल, कसं त्यांचं नाव खराब होईल, ख्रिस्ती धर्मियाचं नाव कसं खराब होईल याकरता संपूर्ण प्रयत्न समाज जे समाजाचे कंटक आहेत त्यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. किती संघटना ज्या ख्रिस्ती विरोधी आहेत त्या एकत्र आल्या तरी आमचा विश्वास आहे संविधानावर. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं आणि आम्हाला विश्वास आहे आमच्या न्यायदेवतेवर की जी न्यायदेवता ज्यांना माहिती आहे की अनेक मुलं आज शिक्षण घेताना इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून मिशनरी शाळेतून आज IAS, IPS आणि मोठ्या मोठ्या पदावर काम करत आहे. आणि इथून पुढे देखील ख्रिस्ती समाज हा भारताच्या या सार्वभौम भारताच्या प्रत्येक सामाजिक कार्यात आणि शैक्षणिक कार्यात पुढे राहणार आहे आणि त्यागामध्ये पुढे राहणार आहे. तरी कृपया आपण सर्वांनी ख्रिस्ती समाजाच्या भावना समजून घ्या. कुठल्याही पास्टरच्या विरुद्ध येणाऱ्या बातमीवर विश्वास ठेवू नका, ते शहानिशा करा आणि आपण सहकार्य करा.
सोनईमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय घटना आहे. त्या घटनेचं दलित व सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्या घटनेचा निषेध करतो. ज्या नराधमाने घटना केली असेल, उत्तम वैरागर यांनी ते घटना घडवलेली, तर त्याला आमच्या सर्व समाजाच्या वतीने असं म्हणणं आहे की त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस घटना घडत होती त्यावेळेस तिथं 4 व्यक्ती त्या घटनेचं शूटिंग करत होती. त्या व्यक्तींनी जर ठरवलं असतं तर ते ज्या आमची ताई आहे तिच्यावर जो अत्याचार होत होता तो थांबवला गेला असता, पण यांना ती शूटिंग काढण्यात आनंद वाटत होता. याचा अर्थ यांनी जर ते थांबवलं असतं तर ती मुलगी त्या याच्यातून वाचू शकली असती. आमचं असं म्हणणं आहे की शूटिंग काढणारे सह आरोपी करावेत आणि ते पण तितके दोषी आहेत. जेवढा अत्याचार करणारा दोषी आहे तितकेच शूटिंग काढणारे पण दोषी आहेत. तरी त्यांना तुम्ही त्यांच्यावर पण कडक कारवाई करावी.
वृत्तसंकलन विभाग सी 24 तास सोनई.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.